नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यातील अतिदुर्गम भागात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या अजिंक्य घड्याळ युवा संवाद उपक्रमांतर्गत आदिवासी संस्कृतीचे जतन करत आपली पारंपरिक कला जोपासणाऱ्या आणि आपले लोककलाचं प्रदर्शन करणाऱ्या सातपुड्यातील अतिदुर्गम भाग समजल्या जाणाऱ्या आणि मध्य प्रदेश सीमालगत असलेल्या सतरा गाव व आदिवासी पाड्यात राहणाऱ्या कलाकारांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा यांच्या वतीनं दुसऱ्या टप्प्यात पाच हजारपेक्षा अधिक कलाकारांना गुलाबी कपड्यांचे वाटप करण्यात आले. अक्राणी तालुक्यात येणाऱ्या तोरणमाळ परिसरात असलेल्या या भागात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं अजिंक्य घड्याळ युवा संवाद कार्यक्रम राबवण्यात आला. त्याचबरोबर नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या असल्याची माहिती युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा यांनी दिली.
आता एक गुलाबी वादळ आपण या ठिकाणी निर्माण करत आहात. एकशे बत्तीस केव्ही केंद्राचं उद्घाटन अ, माननीय अजित पवार दादा यांच्या हस्ते होणार आहे. काय काय पूर्वतयारी चालली आहे?
हे बघा, स्वातंत्र्यानंतर आमचे जे सतरा गावं आहेत तोरणमाळ भागामध्ये, सतरा गावामध्ये पहिलं गाव खडकी, झापी, फलाई, कुंड्या, सिंदीदिगर, बादल, बाबरी, उर्द्या, सावऱ्याला इकडा असे आमचे जवळपास चौऱ्याहत्तर पाडे आहेत. चौऱ्याहत्तर पाड्यामध्ये ही लाईट व्हायला पाहिजे अशी माझी, मी सरपंच असताना, तोरणमाळचा सरपंच असताना मी मागणी केलेली होती. त्यावेळेस ऊर्जा मंत्री माननीय श्री बावनकुळे साहेब होते आणि ती मागणी त्यांनी मान्य केली आणि आता या महायुती सरकारने मंजूर केलेलं आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब अनिलदादा पाटील यांचं आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतो की या भागासाठी दहा करोड रुपये तेहतीस केव्ही कशी बनेल आणि या सगळ्या लोकांना लाईट मिळेल याच्यासाठी त्यांनी दहा कोटी रुपये दिलेले आहेत. प्रथमतः मी त्यांचा संपूर्ण महायुती सरकारचं आभार मानतो. आणि राष्ट्रवादी युवकतर्फे आम्ही एक संकल्पना तयार केली की या भागामध्ये स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा आम्हाला हेलिकॉप्टर किंवा छोटं विमान आम्हाला बघायला मिळणार आहे. तर आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस तर्फे आम्ही संकल्पना राबवली की या भागामध्ये जे बत्तीस हजार लोक आहेत त्याच्यापैकी आम्ही पाच ते सहा हजार लोकांना गुलाबी वादळ जे आजपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये चाललेलं आहे त्या गुलाबी वादळाला आम्ही अजितदादांच्या स्वागतासाठी आदिवासी पाड्यातील संपूर्ण जे पाच ते सहा हजार कलाकार आहेत ते अजितदादांच्या स्वागतासाठी आम्ही सगळ्यांना ड्रेस कपडे देऊन आम्ही अजितदादांची तयारीसाठी जोरात लागलेलो आहेत.
अशा मूळ काय समस्या आहेत की त्या तुम्ही शासनाकडनं अ, पाठपुरावा करून अ, मंजूर करण्याचा प्रयत्न करणार आहेत भविष्यात?
हे बघा, या भागामध्ये सगळ्यात महत्वाची असा प्रश्न होता की भारत स्वातंत्र्यानंतर या भागामध्ये हा जो पीएम जसवायचा जे आता आपण प्रवास करीत आलो, या रस्त्यासाठी आम्ही अठरा अठरा तास जेलमध्ये सुद्धा होतो, माननीय श्री दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंदजी केजरीवाल साहेब सोबत. त्याच्यानंतर माजी माजी खासदार स्वर्गीय माणिकदादा गावित यांच्याकडे आम्ही वारंवार पाठपुरावा केले होते. या भागामधील सर्व गावकरी असेल, गाव पुढारी असतील, गावाचे सरपंच असतील, सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्हाला स्वातंत्र्यानंतर प्रथमच एक एक प्रत्येक गावाला जाण्यासाठी रस्ता मिळाला. पण याच्यानंतर आमचे विशेष मुद्दे म्हणजे वाडेपाडे जोडणे. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहेत या ठिकाणी हॉस्पिटल उभारलेलं आहे, करोडो रुपये खर्च करून हॉस्पिटल उभारतात, परंतु या हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी खेरवानी होऊन जर दहा किलोमीटर पायी पायी येत असेल तर हे हॉस्पिटल काय कामाचं? असे आम्हाला प्रत्येक वाडेपाडे जोडण्याचे हे मेन मुद्दे असेल. पाणी आणि मेन पाड्यापाड्यावरचे रस्ते असतील, लाईट असतील, या मुद्द्यावर आम्ही ठाम आहोत, राहणार, मागणार आणि नाही दिलं तर हिसकून घेणार सरकारकडून. एवढी आपण या भागातील सर्व आदिवासी बांधव या आतापासूनच तयारीला लागलेले.
एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.